राधा, ऐकलंस का? आज संध्याकाळी स्वामिनीला सांग घरी लवकर यायला. आणि तिला नीट तयार कर. ऑफिसला निघताना दरवाजातूनच विश्वासरावांनी आपल्या पत्नीला आवाज देत सांगितलं. तेव्हा राधाताई म्हणाल्या, हो सांगते तिला. तेव्हा विश्वासराव पुन्हा म्हणाले, आणि हो, तिला सांग अळूवडी बनवायला. ती फार छान बनवते ती. हो हो, काळजी करू नका, सगळं सांगते मी. अजून काही? राधाताई हलकसं हसत म्हणाल्या. तेव्हा विश्वासराव हसत म्हणाले, अजून काही नाही, सगळी तयारी करून तुम्हीही वेळेत तयार व्हा. संध्याकाळी 6पर्यंत पाहुणे येतील. एवढे बोलून ते ऑफिसला निघून गेले. आज त्यांच्या एकुलत्या एक मुलीला, स्वामिनीला पाहुणे पाहायला येणार होते. म्हणूनच विश्वासराव थोडेसे काळजीमध्ये होते. त्यांना वाटत होतं सगळं सुरळीत पार पडावं. विश्वासराव आणि राधाताई दोघेही नोकरी करणारे. त्यामुळे घरात कसलीच कमतरता नव्हती. सुखवस्तू आणि सुसंस्कृत कुटुंब. आज पाहुण्यांच्या स्वागतासाठी राधाताईंनी ऑफिसची रजा घेतली होती. त्यांनी स्वामिनीला सकाळीच फोन करून सांगितलं होतं, लवकर घरी ये. राधाताई सकाळपासूनच कामाला लागल्या होत्या. त्यांनी संपूर्ण घर अगदी काचेप्रमाणे लखलखीत केलं आणि नाश्त्याची तयारीही पूर्ण केली. दुसरीकडे आपल्या आईवडिलांची आज्ञाकारी मुलगी स्वामिनी संध्याकाळच्या आधीच घरी आली. डॉक्टर असूनही ती फार कौटुंबिक स्वभावाची होती. घरी येताच आईच्या मदतीला लागली. दोघींनी मिळून नाश्ता, अळूवडी तयार केली. त्यांनी स्वयंपाकघरात उरलेले काम पूर्ण करून मायलेकी तयार व्हायला त्यांच्या खोलीत गेल्या. जेव्हा स्वामिनी तयार होऊन बाहेर आली तेव्हा तिचं साधं सोज्वळ रूप पाहून विश्वासराव आणि राधाताई दोघेही खूप आनंदित झाले. विश्वासराव पुढे आले आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. राधाताई लगेच नजर काढत म्हणाल्या, आपल्या मुलीला कुणाचीच वाईट नजर लागू नये. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. विश्वासरावांनी पुढे जाऊन दरवाजा उघडला. मुलाकडचे पाहुणे आले होते. या साहेब या, म्हणत त्यांनी पाहुण्यांना आतमध्ये नेलं. दोन्ही बाजूंनी औपचारिक ओळखी झाल्या. तेवढ्यात स्वामिनी चहा घेऊन आली. पण मुलाचे वडील मोहनराव म्हणाले, बाळा, चहाची गरज नाही, थोडा वेळ आमच्याजवळ बस. तेव्हा स्वामिनी डोळे खाली झुकवून आईजवळ येऊन बसली. मोहनराव विचारू लागले, बाळा, तू काय करतेस? स्वामिनीने उत्तर दिले, मी राधाकृष्ण हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहे. दरम्यान मुलाची आई आशाताईंनी हॉलवर नजर फिरवली. भिंतीवरचं एक मोठं चित्र पाहून त्यांनी विचारलं, हे पेंटिंग स्वामिनीचं आहे का?
तेव्हा राधाताई अभिमानाने म्हणाल्या, हो, हे स्वामिनीचंच आहे. तिला पेंटिंगची खूप आवड आहे. तेवढ्यातच त्यांचा मुलगा महेशने विचारलं, पेंटिंग व्यतिरिक्त अजून कोणते छंद आहेत तुम्हाला? स्वामिनी काही उत्तर देणार तोच महेशची आई आशाताई बोलल्या, एका डॉक्टरला फाडणं आणि शिवणं या दोन गोष्टीशिवाय दुसरा कशात रस असणार तरी? आशाताईंचं हे बोलणं स्वामिनीच्या मनाला खोलवर लागलं. तिच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. पण परिस्थिती ओळखून त्यांनी गप्प राहणं योग्य समजलं. स्वामिनीनेही स्वतःला सावरत थोड्याशा ताणलेल्या स्वरात उत्तर दिलं, हो, तुम्ही अगदी बरोबर म्हणाला. माझं प्रोफेशन ही माझी पॅशन आहे. माझं काम हीच माझी प्राथमिकता आहे आणि आयुष्यातल्या इतर सर्व गोष्टी त्यानंतरच येतात. एवढं बोलून ती शांत झाली. तिथे वातावरणात एक वेगळीच छाया पसरली होती. तेवढ्यात विश्वासराव म्हणाले, राधा, स्वामिनीला घेऊन आत जा आणि जरा नाश्त्याचं बघ बरं का. हो, आम्ही आत्ताच येतो, असं म्हणत राधाताई स्वामिनीला घेऊन स्वयंपाकघरात गेल्या. विश्वासरावांनी महेशकडे पाहिले, बाळा, पुढे काय करायचं ठरवलं आहेस? तेव्हा महेश म्हणाला, मी बाबांचा बिझनेस पुढे नेणार आहे आणि तो खूप मोठा करणार आहे. वा, ही तर फार छान गोष्ट आहे बाळा, असं विश्वासराव म्हणाले. तेवढ्यात राधाताई स्वामिनीबरोबर नाश्त्याचा ट्रे घेऊन परत आल्या. सर्वांना नाश्ता दिल्यानंतर राधाताईंनी सांगितलं, सगळा नाश्ता घरी तयार केला आहे. त्यानंतर लगेच आशाताईंनी टोला हाणला, हा सगळा नाश्ता स्वामिनीनेच केला का? तेव्हा राधाताईंनी हसत हसत उत्तर दिलं, सगळं आम्ही दोघींनी मिळून केलं आणि अळूवडी तर खास स्वामिनीनेच बनवली आहे. ती फार छान बनवते अळूवडी. मुलाचे वडील हसत म्हणाले, वा, म्हणजे स्वामिनी एक चांगली डॉक्टर तर आहेच, पण स्वयंपाकघरातही खूप पारंगत आहे. इतकं बोलून त्यांनी एक वडी घेतली आणि तिचं भरभरून कौतुक केलं. तेव्हा महेशही म्हणाला, अरे वा, वडी तर अफलातून लागते. पण त्या सगळ्या कौतुकातही आशाताई मात्र गप्प होत्या. एकदम शांत. सगळेच त्यांच्या या वागणुकीकडे पाहून संभ्रमात पडले. कोणालाच कळत नव्हतं की यामागचं कारण नेमकं काय? जर त्यांना स्वामिनी डॉक्टर आहे ही गोष्ट मान्य नव्हती तर मग त्या तिला बघायला आल्याच का? स्वामिनी आणि तिच्या आईवडिलांच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. तेवढ्यात आशाताईंचा आवाज पुन्हा घरात गुंजला, स्वामिनी बाळा, तू नेहमी जीन्स टॉपच घालतेस का?
त्यांच्या या अप्रत्यक्ष टीकेने क्षणभर घरात शांतता पसरली. त्यांचं बोलणं ऐकून विश्वासराव आणि राधाताईही स्तब्ध झाले. पण स्वामिनीने अत्यंत संयम आणि स्पष्ट आणि नम्रपणे उत्तर दिलं, हो आंटी, मला जीन्स टॉप घालणं अधिक सोयीचं वाटतं. तुम्हाला माहीतच आहे, मुंबईसारख्या महानगरात काम करताना आणि माझ्या प्रोफेशनमध्ये जीन्स टॉपमुळे मी सहजतेने काम करू शकते. एवढं बोलून स्वामिनी गप्प बसली. तेवढ्यात मुलाचे वडील त्याच्या बायकोला म्हणाले, तू काय बोलतेस गं हे? त्यावर आशाताईंनी थोडंसं उडवून लावल्यासारखं उत्तर दिलं, का मी तर एक साधा प्रश्न विचारला तिला, त्यामध्ये चूक काय आहे? महेशनेही पुढे होऊन शांतपणे सांगितलं, आई तू पण ना, या गोष्टींना काही अर्थ नसतो. आता पण आशाताई मात्र ठाम होत्या. अर्थ असतो बाळा, खूप मोठा अर्थ असतो. लोक प्रश्न विचारतील, त्यांना उत्तर देणे कठीण होईल. तुला नाही समजणार या गोष्टी. एवढं बोलून आशाताईंनी पुन्हा स्वामिनीला विचारलं, तू आज साडी नेसून आली असतीस तर ना? आशाताईंच्या या प्रश्नाचे उत्तर स्वामिनीने अतिशय सौम्यपणे दिलं, हो आंटी, कदाचित तुम्ही तुमच्या दृष्टीने योग्य आहात, पण मला कोणताही बनाव करायचा नव्हता. मी जशी आहे तशीच मला तुम्हा सगळ्यांसमोर यायचं होतं. मी कृत्रिमपणावर किंवा दिखाव्यावर विश्वास ठेवत नाही. असं म्हणत तिने दोन्ही हातांनी नमस्कार केला. तेवढ्यात महेश म्हणाला, तुम्ही अगदी योग्य बोललात. एक दिवसाचा बनाव करून समोरच्याला खोटी आशा देण्यात माझाही विश्वास नाही. महेशचं वाक्य संपेपर्यंत आशाताई उठून उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, दादा, आम्हाला परवानगी द्या. आमचा निर्णय आम्ही 2 दिवसात कळवू. इतकं बोलून ते सर्वजण निघून गेले. इकडे स्वामिनी, तिच्या आई आणि वडील ते तिघेही आश्चर्यचकित झाले. आपली मुलगी तर खरा हिरा आहे आणि हिऱ्याची पारख फक्त जोहरीलाच करता येते. पण त्या लोकांचं दुर्दैव, त्यांनी हिऱ्याला काच समजलं. राधाताई म्हणाल्या, होय, तुम्ही अगदी खरं बोलतात. आपली मुलगी म्हणजे आपला अभिमान. असं म्हणत दोघांनीही स्वामिनीला कवटाळलं. काही दिवसात सर्व काही पूर्ववत झालं. सगळं कुटुंब या प्रसंगाला मागे टाकून पुढे पाहू लागलं. एक आठवड्यानंतर स्वामिनीसाठी पुन्हा एक स्थळ आलं. गेल्या वेळी मनातल्या जखमा अजूनही ताज्या असल्याने स्वामिनी यावेळी अधिक सजग होती. तयार होण्याआधीच तिने आईला विचारलं, आई, मी सलवार सूट घालू की साडी घालू? तेवढ्यात राधाताई म्हणाल्या, नाही गं बाळा, त्याची काही गरज नाही. तू आमची मुलगी आहे. जशी आहे तशीच कुणाला आवडलीस तर आपण ते स्थळ स्वीकारू, नाहीतर नकोच.
ज्याला तुला समजून घ्यायचं आहे तो घेईलच आणि ज्याला नाही समजून घ्यायचं त्याने न घेतलेलंच बरं. दुसऱ्याच्या संकुचित विचारांमुळे तुला स्वतःला बदलायचं कारण नाही. आणि ज्याचं विचारविश्व इतकं मर्यादित आहे ते तुला सुख देऊ शकतील का गं? अशा घरात आम्ही आमची लेक कधीच पाठवणार नाही. हे ऐकून स्वामिनीने आत्मविश्वासाने तिचं नेहमी जीन्स आणि टॉपच परिधान केलं. सर्वजण पाहुण्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाले. थोड्याच वेळात मुलाकडची मंडळी आली. सर्वांनी एकमेकांशी नम्रपणे ओळख करून घेतली. सर्वांमध्ये चांगल्या गप्पा रंगल्या. तेवढ्यात मुलाची आई म्हणाली, राधा, आम्हाला तुमची मुलगी खूप आवडली आहे. आमच्याकडून होकार समजा. जर तुम्हालाही आमचा मुलगा आवडला असेल तर आपण पुढे जाऊया. तेव्हा विश्वासराव म्हणाले, ही तर आमच्यासाठी भाग्याची गोष्ट ठरेल. आमची मुलगी तुमच्या घराची शोभा बनवील यापेक्षा आनंदाची गोष्ट दुसरी नाही. पण माझं एक सुचवणं आहे. सुशांत आणि स्वामिनीने एकांतामध्ये थोडं बोलून घ्यावं तर त्यांना एकमेकांना समजून घेता येईल. अगदी बरोबर, तुम्ही तर आमच्या मनातील गोष्ट बोलून दाखवली, असं म्हणत सुशांतची आई मेघाताई हसल्या. मग सर्व मोठ्यांच्या संमतीने सुशांत आणि स्वामिनी लॉनमध्ये थोडे फिरायला निघाले. थोडं औपचारिक बोलणं झाल्यानंतर चालता चालता स्वामिनीने अचानक विचारलं, तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला माझं असं जीन्स टॉप घालणं खटकत असेल ना? त्यावर सुशांत हसून म्हणाला, स्वामिनी, माझ्या आईवडिलांचे विचार माझ्यापेक्षाही पुढारलेले आहेत. त्यांना या गोष्टीचा काहीही फरक पडत नाही. तुम्ही काय घालता यावरून तुमच्या व्यक्तिमत्वाचा किंवा चारित्र्याचा अंदाज लावणं चुकीचं आहे. कपड्यांपेक्षा महत्त्वाचे तुमचे विचार आहेत आणि तेच आम्हा सर्वांसाठी महत्त्वाचे आहे. माझीसुद्धा एक लहान बहीण आहे, तीसुद्धा वेस्टर्न आउटफिट घालते. मग आम्ही इतर कोणावर बंधनं कसं घालू शकतो? तुमच्यात आणि माझ्या बहिणीत काय फरक आहे? लोक असे दुहेरी वागणं का करतात हे मला कधी समजलंच नाही. लहानपणापासून मी आमच्या घरात मोकळे समंजस विचार पाहिले आहेत. हे ऐकून स्वामिनी म्हणाली, मी नमन करते तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या विचारांना. अच्छा, हे सगळं ठीक आहे, पण तुम्हाला माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं नाही का? असं सुशांतने विचारलं. तेव्हा स्वामिनी हसून म्हणाली, नाही, तुम्ही तुमच्या विचारांचं जे उदाहरण आज माझ्यासमोर मांडलं त्यानंतर मला तुमच्याबद्दल काही विचारायचं उरलेलंच नाही. म्हणजे तुमचा होकार आहे, असं म्हणत सुशांत हसू लागला आणि दोघेही घरात परत आले. त्यांना हसत आलेलं पाहून कोणालाही काही विचारण्याची गरज भासली नाही. त्यानंतर सुशांतचे वडील म्हणाले, अभिनंदन दादा, आता तोंड गोड करायचं नाही का? तेव्हा राधाताई पटकन स्वयंपाकघरात जाऊन मिठाई घेऊन आल्या. हसत खेळत आणि आनंदात हे नातं निश्चित झालं आणि एक महिन्यानंतरच्या लग्नाची तारीख ठरवण्यात आली. दोन्ही बाजूंनी लग्नाची तयारी जोमात सुरू झाली. काळ पुढे सरकला आणि अखेर तो दिवस उजाडला, ज्या क्षणाची सगळ्यांनी आतुरतेने वाट पाहिली होती. विश्वासरावांनी धूमधडाक्यात लग्न करून स्वामिनीची पाठवणी केली. नववधू स्वामिनी सासरी आली. सर्वच मंडळी आनंदी होती. स्वामिनीने घर आणि हॉस्पिटल या दोन्ही जबाबदाऱ्या खूप चांगल्या प्रकारे पार पाडल्या. दुसरीकडे आधीचा मुलगा महेश आईवडील त्याच्या मुलासाठी एक सोज्वळ, घरगुती स्वभावाची आणि सौभाग्य घेऊन येणाऱ्या मुलीच्या शोधात होते. खूप प्रयत्नानंतर त्यांना एक मुलगी सापडली. सुंदर, लाजरी, सुसंस्कृत, जिचं नाव होतं मोना. मोनाने पदवी पूर्ण केली होती आणि तिचा स्वभावही अत्यंत घरगुती होता. जेव्हा सर्वजण तिला पाहायला गेले होते, तेव्हा मोनाने नम्रपणे डोक्यावर पदर घेत त्यांच्या पाया पडली. आशाताईंना तिचं हे संस्कारी वागणं इतकं भावलं की त्या म्हणाल्या, सून असावी तर अशीच. माझ्याकडून हे लग्न पक्कं समजा. त्यांना तिच्याबद्दल अधिक काही विचारण्याची गरजच वाटली नाही, कारण साडी नेसलेली, पदर घेतलेली आणि मोठ्यांच्या पाया पडणारी मुलगी म्हणजे त्यांच्या दृष्टीने आदर्श स्त्रीचं मूर्तिमंत रूप होतं. आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं. विशेषतः आशाताई तर आनंदाने हरखून गेल्या होत्या, कारण त्यांना शेवटी त्यांच्या साडी नेसणाऱ्या सुनेचा शोध लागला होता. आणि मग काय, लगेचच महेश आणि मोनाचा साखरपुडा झाला. काही दिवसातच महेश आणि मोना एका सुंदर बंधनात अडकले गेले. आशाताईंचे पाय जमिनीवर नव्हते. त्यांनी सगळ्यांना सांगत फिरायला सुरुवात केली, माझ्या सुनेमध्ये संस्कार इतके दाट भरलेले आहेत की सूनमुख पाहणाऱ्या सर्व बायकांनाही तिचं कौतुक करताना थकत नाहीत. लग्नाला 4 दिवस उलटले होते की मुलगा आणि सून हनीमूनसाठी निघून गेले. जवळपास 10 दिवसांनी परत आले. तेव्हा आशाताई म्हणाल्या, मोना बाळा, आज नाश्त्यासाठी कोथिंबीर वडी बनव. तेव्हा मोनाने लगेच उत्तर दिले की मला कोथिंबीर वडी बनवायला येतच नाही. हे ऐकताच आशाताई तिच्या तोंडाकडे थक्क होऊन बघत राहिल्या. त्यांना काही कळत नव्हतं की या तिच्या बोलण्यावर काय प्रतिक्रिया द्यावी. त्यांनी गप्प राहणं योग्य समजलं आणि विचार करू लागल्या, कदाचित ती दुसऱ्या कामात हुशार असेल. सर्वच काम सर्वांना येणं गरजेचं नाही. पण हळूहळू मोनाचे रंग सगळ्यांसमोर येऊ लागले. तिला घरातलं कोणतंच काम व्यवस्थित जमत नव्हतं. आशाताई तिला शिकवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण तिला शिकायचं नव्हतं. तिला घरकामात कोणताही रस नव्हता. तिला तर नटून थटून फिरायला, मैत्रिणींसोबत किट्टी पार्टीला जाण्यामध्येच इंटरेस्ट होता. हे सगळं पाहून आशाताईंना आपली चूक कळू लागली की साडी नेसणाऱ्या सुनेच्या या स्वप्नात त्यांनी किती मोठी चूक केली आहे. पण आता काय करता येणार? फक्त पश्चातापाशिवाय त्यांच्याकडे पर्यायच नव्हता. एक दिवस आशाताईंच्या सगळ्या मैत्रिणी त्यांच्या घरी आल्या.
तेव्हा आशाताई सर्वांच्या समोर मोनाचं कौतुक करू लागल्या. माझी सूनबाई तर अप्सरा आहे, अगदी खरीखुरी अप्सरा. आजकालच्या मुली तर फक्त जीन्स टॉप घालून फिरतात, पण माझी मोना अजूनही साडी नेसते आणि डोक्यावर पदरही घेते. असं म्हणत त्यांनी मोनाला हाक मारली, मोना बाळा, माझ्या मैत्रिणी आल्या आहेत, त्यांच्यासाठी ज्यूस आणून दे. पण समोरून काहीच उत्तर मिळाले नाही. आशाताई उठणार होत्या तेव्हा साडी नेसून डोक्यावर पदर घेऊन नटून थटून मोना हॉलमध्ये आली. बाहेर येताच तिने आशाताईंच्या सगळ्या मैत्रिणींच्या पाया पडली. हे पाहून आशाताईच्या मैत्रिणी तिला कौतुकाने भरलेल्या नजरेने पाहिले. आशा, तू तर खूप नशीबवान आहेस. तुला हिऱ्यासारखी सून मिळाली. एक तुझी सून आहे आणि दुसरी म्हणजे माझ्या सुनेला बघ, ना बांगड्या घालते, ना पैंजण, ना कपाळाला टिकली लावते. फक्त दिवसभर लहान कपडे घालून इंग्रजीमध्ये किटकिट करत असते. हे ऐकून सर्व मैत्रिणी हसल्या. जेव्हा आशाताई मोनाला म्हणाल्या, मोना बाळा, मी तुला ज्यूस आणायला बोलावलं होतं. मोना आशाताईंकडे वळून म्हणाली, आई, तुम्ही मला बोलावलं म्हणून मी बाहेर आलेली नाही. आज माझी किट्टी पार्टी आहे, उशीर होत आहे म्हणून मला जायचं आहे. रात्रीचं जेवण बाहेरच करणार आहे. एवढं म्हणत ती तिथून निघून गेली. आता तर आशाताईंनी लाजून आपली नजर खाली केली. ज्या मैत्रिणी आधी तिचं कौतुक करत थकत नव्हत्या त्याच आता आपापसात कुजबूज करू लागल्या. बघितलंच का कशी झटकन निघून गेली. अगं, हिच्यापेक्षा तर माझी सून कितीतरी पटीने चांगली आहे. माझी सून साडी नेसत नाही, पण अशा वागणुकीचं तिला भान तरी असतं. त्यापैकी एकीने डोळे वटारत म्हटलं. आशाताईंचं मन रडवेलंसं झालं होतं, पण सर्वांसमोर डोळ्यात पाणी काढणं त्यांना झेपत नव्हतं. स्वतःला कसंबसं सावरत त्या म्हणाल्या, तुम्ही बसा, मी सगळ्यांसाठी ज्यूस घेऊन येते. तेव्हा सगळ्या मैत्रिणी म्हणाल्या, तू राहू दे, तू कशाला त्रास करून घेतेस आणि तसंही आता मला निघायचं आहे. असं म्हणून त्या सर्व मैत्रिणींनी आशाताईंची केवळ औपचारिक परवानगी घेतली आणि तिथून निघून गेल्या. आशाताई गप्प बसल्या डोक्याला हात लावून. त्या विचारांच्या तळ्यात बुडाल्यासारख्या होत्या. तेवढ्यात त्यांचा फोन वाजला. स्क्रीनकडे पाहिले आणि एक क्षण त्यांच्या ओठावर हास्य फुलले. त्यांनी फोन उचलला. समोरून आवाज आला, कशी आहेस? काय चाललंय? तुला आमची आठवण तरी येते ना? अगं, तू थांबतेस की फक्त बोलतच राहणार आहेस? तू कुठून बोलतेस आणि आज अचानक तुला माझी आठवण कशी झाली? आशाताईंनी ओळखीच्या गोड स्वरात विचारलं. तिकडून मेघाताई म्हणाल्या, आम्ही तुझ्या शहरात राहायला आलो आहोत. माझ्या नवऱ्याची बदली इथेच झाली आहे. अगं, ही तर फार छान बातमी आहे. आशाताईंनी आनंदाने म्हटलं, मग आता तू सांग, केव्हा भेटायला येणार आहेस मला? तू माझ्या सुशांतच्या लग्नालाही आली नाहीस. मेघाताईंनी थोडं रागावून पण प्रेमाने विचारलं. अगं मेघा, थोडं काम आलं होतं, त्यामुळे येणं शक्य झालं नाही. पण आता उद्याच मी तुला भेटायला येते. असं म्हणून आशाताईंनी फोन ठेवला.
दुसऱ्या दिवशी सकाळी आशाताई आपल्या बालमैत्रिणीला भेटण्यासाठी फारच उत्साही होत्या. सगळं काम आवरून त्या पटापट तयार झाल्या आणि मेघाताईच्या घरी पोचल्या. मेघाताईंनी दरवाजा उघडला आणि दोघी मैत्रिणी एकमेकींच्या गळ्यात पडून मन भरून आपलं मन मोकळं करून रडू लागल्या. कमीत कमी 15 वर्षांनी त्या भेटत होत्या. लहानपणी त्या एकमेकांशिवाय जेवणही करत नसत. पण आता आयुष्यातल्या जबाबदाऱ्या आणि लांब अंतरामुळे त्या एकमेकींपासून दूर झाल्या होत्या. आजच्या त्या भेटीने दोघींच्याही डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. काही क्षण त्या एकमेकींकडे फक्त पाहतच राहिल्या. नंतर मेघाताई हसत म्हटलं, चल आता जाऊया, खूप बोलायचं आहे. असं म्हणत त्या आशाताईंना आत घेऊन गेल्या. दोघीही गप्पांमध्ये खूप गुंग होत्या. तेवढ्यात एक हलकीशी दस्तक झाली आणि तो खोलीचा दरवाजा उघडला. मेघाताईंची मुलगी कॉलेजमधून घरी आली होती. ती हसत म्हणाली, आई, तू कालपासून काकूंची एवढी आतुरतेने वाट पाहत आहेस. खूप भारी वाटतंय, काकू आपल्या घरी आल्या आहेत. तेव्हा मेघाताई म्हणाल्या, उषा, ही माझी लाडकी मुलगी मयुरी आहे. आम्ही सर्वजण हिला प्रेमाने मयू म्हणतो. आणि मयू, ही आहे तुझी आशा काकू. तू आपल्या वहिनीला सांग काकूसाठी सरबत घेऊन यायला. हो आई, असं म्हणत मयुरी वळणारच होती तेवढ्यात मेघाताईंची सून स्वामिनी खोलीत आली. नमस्कार काकू, असं म्हणत तिने आशाताईंना अभिवादन केलं आणि पुढे बोलली, काकू, बाहेर खूप गरमी आहे, थंडगार सरबत घ्या. आशाताईंनी सरबताचा ग्लास उचलण्यासाठी वर नजर टाकली तेव्हा त्या आश्चर्यचकित होऊन थांबल्या. स्वामिनीने सरबत दिल्यावर लगेच नाश्त्याची तयारी करायला ती स्वयंपाकघरात निघून गेली. आशाताईंनी खूप आश्चर्यचकित होऊन मेघाताईंना पाहत विचारलं, मेघा ही? हो हो, स्वामिनीच आहे, माझी सून स्वामिनी. मेघाताईंनी हसत हसत उत्तर दिलं, हो हो, ही आमची सून स्वामिनी, आमच्या घराचा खरा हिरा. डॉक्टर असूनही तिला एक टक्काही गर्व नाही. घरातल्या प्रत्येक कामात ती इतकी निपुण आहे की तू विचारूच नकोस. घर आणि हॉस्पिटल दोन्ही ठिकाणी ती खूप जबाबदारीने काम करते. मला तर घरात एकही काम करण्याची गरज पडत नाही. सगळं तिच्या हाती आहे. इतकं सगळं एकदम बोलून झाल्यावर मेघाताईंनी एक खोल श्वास घेतला. त्यावेळी स्वामिनी नाश्त्याचा ट्रे घेऊन परत आली. गुलाबजाम, अळूवडी, वेगवेगळे सँडविचेस एवढं सगळं पाहून आशाताई चकित झाल्या. त्या काही बोलायच्या आधीच मेघाताईंचा अभिमानाने भरलेला आवाज ऐकू आला, हे सगळं आमच्या स्वामिनीने स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे. अप्रतिम स्वयंपाक करते ही आमची लाडकी सूनबाई. नाश्ता ठेवून स्वामिनी पुन्हा आत गेली. आशाताई अजूनही निशब्द झाल्या होत्या. मेघाताईंनी विचारले, काय मग, कशी वाटली माझी सून? तेव्हा आशाताईंच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या म्हणाल्या, खरंच मेघा, तुझी सून म्हणजे एकदम हिराच आहे. पण मी तर त्या हिऱ्यालाच काच समजून नाकारलं होतं. पण तुझ्या डोळ्यांनीच त्याचं खरं मोल ओळखलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले.
प्रसंग ओळखत मेघाताईंनी लगेच विषय बदलला. अगं, आता गेल्या गोष्टी विसरून जा. नाश्ता करत जुन्या आठवणीने फक्त दुःखच वाढतं. हो मेघा, तू बरोबर बोलत आहेस. जुन्या गोष्टी विसरल्याने सगळ्यांचं भलं आहे. माझ्या जुनाट विचारांची शिक्षा मला झाली आहे, असं म्हणत आशाताईंचे डोळे पुन्हा भरून आले. मग त्या दोघी मैत्रिणी नाश्ता करत करत मनमोकळ्या गप्पा मारू लागल्या. मनातलं सगळं व्यक्त केलं आणि दोघींचं मन हलकं झालं. सायंकाळ होताच आशाताईंनी निघण्याची परवानगी मागितली. मेघा, आता मी निघते. खूप उशीर झाला. आता आपलं येणं जाणं सुरूच राहील. पण तू सांग, तू कधी माझ्याकडे येणार आहेस? मेघाताईंनी हसत उत्तर दिलं. मन अजूनही भरलेलं नाही गं, पण आता सायंकाळ झाली आहे म्हणून तुला थांबता येत नाही. लवकरच येण्याचा प्रयत्न करील मी तुझ्याकडे. एवढं बोलत मेघाताईंनी स्वामिनीच्या हाताचे तयार केलेले एक सुंदर चित्रकला आशाताईंना भेट दिली. आशा, ही पेंटिंग आमच्या स्वामिनीने स्वतःच्या हाताने रंगवलेली आहे. पेंटिंग हातात घेताच आशाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आज घराकडे जाताना आशाताईंच्या मनात एकच विचार घोळत होता. फक्त कपड्यांवरून मी किती मोठा निर्णय घेतला आणि खूप सगळं काही गमावलं. कपडे तर फक्त बाह्यरूप असतात, त्यातले गुण लपवले जातात. जी स्त्री आपल्या पदराखाली संपूर्ण घर सांभाळते तीच खरी सोनं असते. मग ती साडी नेसते की जीन्स घालते काय फरक पडतो? पण मला हे कधी कळलंच नाही. दिसण्यावर जाऊ नकोस हे आता मात्र समजलं सखी, असं म्हणत आशाताई पश्चातापाच्या आगीत होरपळत होत्या. मित्रांनो, या कथेमधून एवढंच सांगायचं आहे की कोणत्याही व्यक्तीची त्याच्या कपड्यावरून किंवा त्याच्या राहणीमानावरून त्याची पारख करू नये. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.